नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAAZI SHALA BORKAR SIR या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आज क्लास सेवन्थमधील chapter first, the living world, adaptation and classification यांच्यामधील या चॅप्टरमधील science vocabulary आपण आज अभ्यासणार आहे. या सायन्स वोकॅब्युलरीमध्ये आपण काय बघणार आहे, तर कठीण जे शब्द वाटतात आपल्याला किंवा मग महत्त्वपूर्ण असतात आन्सर्स लिहिण्यासाठी. ओके, त्याच्यानंतर आपल्याला समोरच्याही वर्गामध्ये किंवा येणाऱ्या जे काही आपल्याला सायन्सची स्टडी आहे, समोर जाऊन सनक सायन्सची स्टडी आपल्याला करायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला शब्दसाठा जर असेल आपल्याजवळ तर आपण काय करू शकतो, चांगल्या चांगल्या प्रकारे एका वाचनामध्येही सुद्धा आपण सायन्स आपण समजू शकतो. त्याच्यासाठी वोकॅबलरी स्ट्रॉंग असायला पाहिजे. मग वोकॅबलरी ही वर्ग सातवीची आहे. ओके, सॉरी, बट बघा इकडे वोकॅबलरी, मग आपण वोकॅबलरी वर्ग सहावीची बनवतो, सातवीची बनवतो आणि आठवीची बनवतो. मग याच्यामध्ये असं नाही म्हणायचे की ही वर्ग आठवीची वोकॅबलरी आम्हाला पाठवली आहे तर आम्ही हे वर्ग आठवीमध्ये आम्ही नाही म्हणून आम्ही लिहिणार नाही. बघा, सायन्समध्ये मी वर्गामध्ये नेहमी सांगतो की आपण काय करायचं आहे, जेवढी काही आपल्याला शब्दसाठा मिळतो, नवीन नवीन शब्द मिळतात, एखाद्या विषयामधील नवीन नवीन जे शब्द मिळतात त्या शब्द आपण जपून ठेवायला पाहिजे. आणि जपूनच ठेवणे हे महत्त्वाचं नसते. म्हणजे एखादा जर सोना वगैरे जर घेतला आपण तर तो सोना जोपर्यंत आपण त्याला घालत नाही, जोपर्यंत आपण घालत नाही तोपर्यंत त्या सोन्याला आणि त्या सोन्यापासून आपल्याला, त्या सोन्यालाही आणि त्या सोन्यापासून आपल्याला किंमत येत नाही. ओके, किंमत येत नाही म्हणजेच असं म्हणायचा अर्थ नाही की आपण जर सोना वगैरे घालला तर आपली खूप वाहवा होते, पण एक भावना असते ना. हां, ओके. तर बघा आपण आपल्या विषयाकडे वळूया. याच्यामध्ये आपण science vocabulary first, living. Living म्हणजेच सजीव किंवा जिवंत असलेला, जो हालचाल करू शकतो, जो चालू शकतो, जो बोलू शकतो. ओके, ॲडॉप्टेशन स्वीकारणे, क्लासिफिकेशन म्हणजेच वर्गीकरण, डायव्हर्सिटी म्हणजेच विविधता, ऑटोट्रॉफिक म्हणजेच स्वयंपोषी, हेट्रोट्रॉफिक परपोषी. ऑटोट्रॉफिक प्लांट्स असतात. ओके, ऑटोट्रॉफिक प्लांट्स असतात आणि हेट्रोट्रॉफिक आपल्यासारखे प्राणी. ओके, दुसऱ्या जीवांवर जगणे. ओके ओके अँड डेझर्ट, डेझर्टमध्ये वाळवंट, डेझर्ट म्हणजेच वाळवंट. Now next here see aquatic. Aquatic म्हणजेच पाण्यात, पाण्यातील किंवा पाण्यात. ओके, पाण्यातील प्राणी, ॲक्वॅटिक ॲनिमल्स म्हणजे पाण्यातील प्राणी, ॲक्वॅटिक प्लांट्स पाण्यातील वनस्पती, टेरेस्ट्रियल ॲनिमल म्हणजेच जमिनीवरील प्राणी, टेरेस्ट्रियल प्लांट्स म्हणजे जमिनीवरील वनस्पती, ॲम्फिबियन म्हणजेच पाण्यात आणि जमिनीवर असलेले. ओके, पाण्यात आणि जमिनीवर असणारे प्राणी की प्राणी. ओके, पाण्यात आणि जमिनीवर असणारे प्राणी. याच्यामध्ये काही आहे, याच्यामध्ये जर बघितलं आपण तर ॲम्फिबियन म्हणजेच आपल्याला फ्रॉग पाहायला मिळेल, क्रोकोडाईल पाहायला मिळेल. ओके, रेप्टेलियन्स, रेप्टेलियन म्हणजेच सरपटणारे, रेप्टेलियन मीन्स सरपटणारे. एरियल म्हणजेच हवेतील, एरियल म्हणजे हवेतील बर्ड्स वगैरे अँड सो ऑन. एरियल. वर्टिब्रेट्स म्हणजेच पृष्ठवंशीय, वर्टिब्रेट्स पृष्ठवंशीय, इनवर्टिब्रेट्स अपृष्ठवंशीय. Okay, next सबमर्ज, सबमर्ज म्हणजे बुडणे, सबमर्ज म्हणजे बुडणे. एअर स्पेस म्हणजेच पोकळी जागा, हवा जाईल अशी जागा. स्लेंडर, स्लेंडर म्हणजे बारीक, स्लेंडर म्हणजे बारीक. पेनिट्रेट म्हणजेच आत प्रवेश करणे, आत शिरणे. फाउंड म्हणजेच मिळणे किंवा त्या ठिकाणी असणे. मायक्रोस्कोप सूक्ष्मदर्शक, मायक्रोस्कोप म्हणजेच सूक्ष्मदर्शक. रिजन क्षेत्र, रिजन म्हणजे क्षेत्र. नेक्स्ट, याच्यामध्ये आपण ॲडॉप्टेशन याविषयीची आपण डेफिनेशन बघणार आहे. ॲडॉप्टेशन म्हणजेच काय होते तर अनुयोजन, अनुकूल. ओके, नवीन परिस्थितीला साजेसे बदल करण्याची स्थिती किंवा प्रक्रिया म्हणजेच ॲडॉप्टेशन. स्वतःमध्ये आपण नवीन जे काही चेंजेस होत आहेत त्या चेंजेसपासून आपल्या बॉडीमध्ये आपण चेंजेस करणे, तेही ग्रॅज्युअली म्हणजेच हळूहळू. ओके, ग्रॅज्युअली चेंजेस त्यालाच ॲडॉप्टेशन म्हटलं जाते. जर आपण डायरेक्ट जर आपल्या बॉडीमध्ये जर चेंजेस झाले, डायरेक्ट आपल्या बॉडीमध्ये जर चेंजेस झाले तर आपण जगू शकत नाही. Okay, see here, gradually changes occur in the body parts. Gradually changes occur in the body parts म्हणजे हळूहळू जे काय आपल्या बॉडीचे आतमध्ये चेंजेस होतात. And also in the behaviour of organism म्हणजेच आपल्या व्यवहारामध्ये पण ग्रॅज्युअली आपल्या बॉडी पार्ट्स आणि आपल्या बिहेवियरमध्ये, आपल्या व्यवहारामध्ये हळूहळू जे काही चेंजेस होतात त्यालाच आपण काय म्हणतो तर आपण ॲडॉप्टेशन असे म्हणतो. पण आपण हे चेंजेस कशासाठी करतो? जर एखाद्या वेळी जर अशी परिस्थिती आली की आपल्याला पृथ्वीतलावर ऑक्सिजनच नसेल तर आपल्याला ऑक्सिजन, सॉरी, ऑक्सिजनच नसेल तर आपल्याला कार्बन डायऑक्साईडसुद्धा घेता यायला पाहिजे. तशी मग आपल्या बॉडीमधील जे काहीही ऑर्गन्स आहेत ते त्याप्रमाणे ॲक्ट करतील, आपणही सुद्धा तसाच आपला बिहेवियर होईल, आपले बॉडी पार्ट्ससुद्धा तशा प्रकारे चेंजेस होतील. पण ते हळूहळू जर झालं तर, हळूहळू झालं तर आपण जगू शकतो, पण आपण विदाऊट ऑक्सिजनने आपण जगू शकत नाही, हे प्रूव्ह झालेलं आहे. पण ही काय आहे, एक एक्झाम्पल झालेलं आहे. ओके, नाव नेक्स्ट म्हणजे gradually changes occur in the body parts and also in the behaviour of organism which helps them to adjust to their surrounding. Such changes are called adaptation. जर ॲडॉप्टेशन 2 मार्क्ससाठी आला तर त्यांचे 2 एक्झाम्पल लिहायचे, ॲडॉप्टेशनचे 2 एक्झाम्पल लिहून घ्यायचे. अँड नेक्स्ट 2 मार्क्ससाठी ही डेफिनेशन आणि एक example. Okay, next, various water bodies. Various water bodies त्याच्यामध्ये ओशियन, ओशियन बघा, ocean, here sea, here sea, here river, here river, here glacier. Glacier म्हणजेच पाणी तर आहे पण बर्फाच्या स्वरूपामध्ये, त्याला ग्लॅशियर म्हटलं जाते. Okay, next, here we discussed pond versus lake. म्हणजे पॉन्ड्स आणि लेक यांच्यामध्ये काय फरक आहे आपण याच्यामध्ये बघणार आहे. पॉन्ड्स आणि लेक बघा, ponds and lakes are both inland water bodies, both inland water bodies. Inland water bodies म्हणजेच काय होते, तर इनलँड वॉटर बॉडीज म्हणजे आपण बघूया. बघा इकडे हा काय झाला, लँड झाली ही, जो काय ब्लॅक ब्लॅक एरिया झालेला आहे, एवढा जो काय ब्लॅक एरिया झालेला आहे याचा सर्व साईडचा हा जो ब्लॅक एरिया आपल्याला दिसत आहे. Okay okay yes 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 okay, हा झालेला ब्लॅक एरिया म्हणजे हा झाली लँड झाली. ओके, हा झाली लँड. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये वॉटर ॲड करणार आहे. हा वॉटर ॲड झाला, वॉटर ॲड झाला. तर आता याला आपण म्हणू शकतो, सॉरी, आता आपण याला म्हणू शकतो की इनलँड वॉटर बॉडी आहे, इनलँड वॉटर बॉडी आहे, इनलँड वॉटर बॉडी म्हणू शकतो. बघा हा झाली लँड, ही झाली लँड. ही जे काय आपल्याला ब्लॅक ब्लॅक दिसत आहे पूर्ण साईडची, ही झाली लँड. आणि हा जो काही निळा निळा किंवा ब्ल्यूमध्ये दिसत आहे हा झाला वॉटर, म्हणजेच ही लँड. ओके, आपण जी बघितली होती सराउंडिंगमध्ये ती लँड आणि त्याच्या आतमध्ये जो वॉटर आहे तो वॉटर, म्हणजेच inland water body. Inland water body काय आहे, एक पॉन्ड, लेक्स. ओके, हे दोनच इनलँड वॉटर बॉडी आहेत. त्याच्या आतमध्ये बघा पॉन्ड्स अँड लेक याच्याविषयीची माहिती बघणार आहे. तर पॉन्ड जो असतो, ओके, पॉन्ड जो असतो तो काय असतो, त्याची उंची म्हणजे त्याची डेप्थ, त्याची खोली कमी असते, पॉन्डची खोली कमी असते. त्याच्यामुळे सूर्यप्रकाश सीधा एक डायरेक्ट तळाला जातो, सूर्यप्रकाश डायरेक्ट तळाला भेदतो, सूर्यप्रकाश तळाला भेदतो, कारण याची जी काही खोली आहे ती खोली लहान आहे. कोणाची? पॉन्डची. आता लेक विषयीची माहिती बघा, लेकची जे काही खोली आहे, लेकची खोली ही जास्त असते, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश जो आहे तो आतमध्ये जाऊ शकत नाही. All the water in a pond is in a photic zone, is in a photic zone, म्हणजे थांबलेल्या अवस्थेमध्ये असेल. आणि meaning ponds are shallow enough to allow sunlight to reach the bottom. Next, petioles. Petioles बघा, पेटिओल्स म्हणजे पान आणि फांदीला जोडणारा पेटिओल हा इथं दिसत आहे. हा झाला आपला स्टेम. ओके, आणि हा पेटिओल. तर पेटिओल काय करत आहे, स्टेम आणि लीफला जोडतो, स्टेम आणि लीफला जोडतो. याच्यामध्ये फांदीच्या ठिकाणी जर आपण खोड जर केला तर खूप चांगलं होईल. बघा खोड, हा खोड दिसत आहे स्टेम आणि ही फांदी, म्हणजे खोड आणि पानाला जोडणारा पेटिओल्स. याच्यामध्ये खोड लिहायचा. ओके, पान आणि खोडाला जोडणारा म्हणजेच पेटिओल्स. त्याच्यानंतर नोड म्हणजेच रोपट्याच्या देठाजवळील गाठ, रोपट्यांच्या देठाजवळील गाठ, येथून अंकुर फुटतो. म्हणजे इकडे बघा, इथं एक आणि इथं एक आहे. हे काय झाले? नोड्स झाले, नोड आणि यांच्या बीचमधील जागा इंटरनोड. याच्यामध्ये दिलेला आहे दोन संध्यांमधील किंवा नोड्समधील जागा म्हणजेच इंटरनोड आणि लीफ म्हणजे पान, लीफ म्हणजे पान. Okay, next fibrous. Fibrous म्हणजेच रेषेदार. लीफलेस म्हणजेच पर्णहीन. याच्यामध्ये बघा पान पाहिजे होतं, पण झालेलं आहे, तिथं पान नसलेला करायचा, पान नसलेला करायचा. ओके, लीफनेस, लीफनेस म्हणजे पान असलेला. त्याच्यानंतर क्वालिटी म्हणजेच गुणवत्ता, क्वांटिटी म्हणजेच परिणाम. आपल्या अभ्यासामध्ये आपला अभ्यास क्वांटिटी, आपला अभ्यास क्वांटिटीमध्ये नसला तरी चालेल, पण आपला अभ्यास क्वालिटीमध्ये असायला पाहिजे. म्हणजे आपण स्मार्ट स्टडी करायला पाहिजे, स्मार्ट स्टडी. त्याच्यामध्ये स्मार्ट स्टडी म्हणजेच काय, तर आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आपल्याला शब्द समजायला पाहिजे. त्याच्यानंतर कमीत कमी वेळामध्ये एखादा चॅप्टर कशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवता येईल याच्यासाठी आपल्याला स्वतःच्या नोट्ससुद्धा तयार कराव्या लागतील. म्हणजे स्वतःची एक वेगळी वहीसुद्धा तयार करावी लागेल. त्याच्यानंतर वोकॅबलरी जर आपली स्ट्रॉंग असेल, हा काय झाला वोकॅबलरी स्वतःची नोट्स, वोकॅबलरी स्वतःची नोट्स, हे काय झाले एक स्मार्ट स्टडी झाली. त्याच्यानंतर सध्याच्या परिस्थितीमध्ये काय चाललेलं आहे किंवा मग सध्या कशा प्रकारे वर्ल्डमध्ये चेंजेस होत आहेत, कार्बन कशा प्रकारे वाढत आहे, मग का वाढत आहे, मग वाढत असल्यानंतरही का बरं इंडस्ट्रियलाइज एरियाज किंवा इंडस्ट्रीयल फॅक्टरीज ह्या वगैरे बंद होत नाही, ह्या सर्व गोष्टी काय झाल्या स्मार्ट स्टडीमध्ये येतात. याच्याविषयीची माहिती आपल्याला असायला पाहिजे. स्मार्ट स्टडी जर केलं तर आपल्याला समोरही गेल्याच्यानंतर आपल्याला खूप महत्त्व त्याच्यामुळे आपल्या शिक्षणाला येतो आणि आपला अभ्यास जो आहे तो फक्त क्वांटिटीने न राहता, क्वांटिटीने न राहता क्वालिटीने सुद्धा राहतो. क्वालिटी म्हणजेच गुणवत्ता. आपल्या अभ्यासामध्ये क्वांटिटी नसली तरी चालेल पण क्वालिटी असायला पाहिजे. बघा त्याच्यानंतर थ्रोन, थ्रोन म्हणजेच काटे. ओके, थ्रोन म्हणजे काटे. इव्हापोरेशन बाष्पीभवन. स्टोअर म्हणजेच साठवण, स्टोअर म्हणजे साठवण. फ्लेशी म्हणजेच फळ किंवा वनस्पती, फळ किंवा वनस्पती यातील मऊ आणि खाण्यासाठी असलेला भाग. ओके, म्हणजेच फ्लेशी. नेक्स्ट स्लोप, स्लोप सपाट नसण्याची स्थिती. आपण घसरगुंडी म्हणतो, घसरगुंडी म्हणतो, ती असते का सरळ असते का नसते, याच्यावर आपण सरळ खाली घसरू. ओके, विथ स्टँड, विथ स्टँड म्हणजेच टिकून राहणे, विथ स्टँड म्हणजे टिकून राहणे. स्नोफॉल एका वेळी पडणारे हिम.
म्हणजे बर्फ, हिमवृष्टी म्हणजेच बर्फाचा पाऊस, बर्फांचा पाऊस. ॲक्युमुलेटिंग मीन्स साठा करणे, ॲक्युमुलेटिंग साठा करणे. प्रिव्हेंट म्हणजेच प्रतिबंध करणे किंवा निवारण करणे. व्हरायटी, व्हरायटी मीन्स विविधता, व्हरायटी म्हणजेच विविधता. कॉम्पीट स्पर्धा करणे, चढाओढ करणे. टेंड्रिल वेलींचा एक लांब बारीक भाग, वेलींचा एक लांब बारीक भाग बघतो आपण. लौकी वगैरेचा वेल बघा, लौकी वगैरेचा वेल, इथं जर हा पान असेल, इथं जर हा पान असेल तर या पानाच्या समोर इथं काय असतं, एसी टेंड्रिल असतो. ओके, आणि ही एखाद्या काडीला एक किंवा मग एखाद्या झाडाच्या फांदीला पकडते आणि मग झाड आणखी वर जातो आणि मग इकडे सुद्धा पाणी येतात, म्हणजे असं समोर समोर आपला वेल जात राहतो. त्याच्यानंतर क्लाइंब, क्लाइंब म्हणजेच चढणे, क्लाइंब म्हणजे चढणे. इथं क्लिंब झालेलं आहे बट क्लाइंब आहे. ओके, क्लाइंब म्हणजे चढणे. नेक्स्ट, इंजेशन प्लांट्स म्हणजेच भक्षक वनस्पती. आपण बघितलेलं आहे भक्षक वनस्पती, त्याच्यामध्ये dodder plants, अमरवेल, dodder plants, अमरवेल can't perform photosynthesis. Dodder plant जो आहे याचा कलर कसा असतो, पिवळा असतो. ओके, त्याला पाने नसतात, लीफलेस असतो तो. त्याच्यानंतर त्याचा कलर येलो असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फोटोसिंथेसिस प्रोसेस ही होत नाही. मग त्याला जगायचं तर आहे, मग तो दुसऱ्या प्राण्यांपासून आपलं अन्न घेतो. जसे की आपण बघतो अमरवेल आपल्या शेतामध्ये बरसिंग वगैरे घालतो आपण गाईला किंवा मग म्हशीला खाण्यासाठी, तर त्याच्यामध्ये आपल्याला अमरवेल बघायला मिळते. त्याच्यानंतर एखाद्या झाडावर सुद्धा आपल्याला अमरवेल बघायला मिळते. त्याच्यानंतर Absorb nutrient from host plant. Okay, म्हणजे ज्या झाडावर जगतो, बरशिंगवर जगतो, त्याच्यामधून स्वतःचे अन्न तो ॲब्झॉर्ब करतो. फंगी म्हणजेच बुरशी. Plant that grow in a soil which is deficient in nitrogen, म्हणजे अशी सॉईल की ज्या सॉईलमध्ये नायट्रोजनची कमतरता असते पण प्लांट्स जन्माला आलेले असतात, तर मग काय करतात, तिथले जे काही झाडं आहेत ते झाडं इन्सेक्ट खातात, म्हणजे किडे खातात आणि त्या किडे खाल्ल्याच्या नंतर त्यांची जे काही नायट्रोजन डिफिशियन्सी आहे ती डिफिशियन्सी भरून निघते. ओके, याच्यामध्येच बघा, plants that grow in a soil which is deficient in a nitrogen like Drosera, Venus fly trap, pitcher plants, filling their needs for, इथं FOTच्या ठिकाणी FOR, okay, for nitrogen by consuming insect. Okay, next बघा, इंजेशन प्लांट आताच बघितलं, त्याच्याविषयीची माहिती याच्या ingestion plant, Venus fly trap, Venus fly trap and other plants. Okay, हे सुद्धा किडे खातात आणि स्वतःमधील असलेली किंवा मग ज्या प्लांट्समध्ये जन्माला आलेले आहेत त्या प्लांट्समधील डिफिशियन्सी ते काय करतात, किडे खाऊन पूर्ण करतात. Next, aquatic plants. Aquatic.
प्लॅन्ट चित्रामध्ये लोटस दिसत आहे. मग पाण्यामध्ये असणारे प्लांट्स, पाण्यामध्ये असणारे प्लांट्स याच्यामध्ये विविध झाडे असू शकतात. त्यामध्ये आपण तीन प्रकारचे झाडे बघितले होते, तीन प्रकारचे झाडे बघितले होते. एक पूर्णतः म्हणजेच त्यांचे लीव्स, फ्लावर्स अँड रूट्स हे कुठं असतात? पाण्यात, पण ते आतमध्ये जमिनीमध्ये असतात, पाण्यात आणि आतमध्ये त्यांचे मुळे असतात. त्याच्यानंतर असेही काही झाड बघितले की पाण्यातील जी काही जमीन आहे त्या जमिनीमध्ये फक्त त्यांचे मुळं, लीफ आणि फ्लावर. आणि असेही झाडं बघितले ज्यांच्या लीफ आणि रूट्स हे पाण्यावर तरंगताना दिसतात. Desert plants and animals, desert plants and animals याच्यामध्ये डेझर्ट प्लांट, कॅक्टस वगैरे बघितला आपण. ओके, डेझर्ट प्लांट्स याच्यामध्ये दिलेले आहेत आणि डेझर्ट ॲनिमल्स याच्यामध्ये बघा वाईल्ड कॅट दिलेला आहे, hyena, jack rabbit, road runner, okay, desert snake, fox दिलेला आहे, डेझर्ट फॉक्स. हे काय झाले डेझर्ट्समध्ये ॲनिमल आणि हे झाले डेझर्टमधील plants. Next, snowy region plants and animal म्हणजेच बर्फाच्छ प्रदेशामध्ये ज्या ठिकाणी केव्हाही बर्फ पडू शकतो अशा ठिकाणी झाडे बघा. हे आहे स्नोवी रिजन. यांचा शेप बघा कसा आहे, शेप असा आहे आणि असा शेप असल्यामुळे याच्यावर जरी स्नो जरी पडला, याच्यावर जरी स्नो जरी पडला तरी स्नो हा खाली पडतो. ओके, आणि आपल्याला जरी इथं दिसत असेल, आपल्याला चित्रामध्ये स्नो दिसतो, पण हा खूप कमी प्रमाणामध्ये आहे, कारण याचा जो शेप आहे हा शेप याला मदत करतो स्नोला खाली पडण्यासाठी. त्याच्यानंतर इकडे बघा याच्यामध्ये ॲनिमल दिलेले आहेत आणि ॲनिमलचा कलर काय राहतो? जनरली स्नोवी रिजनमधील जे काही ॲनिमल आहेत, जनरली स्नोवी रिजनमधील ॲनिमलचा कलर व्हाईट किंवा सिल्वर कलरचे असतात. आपल्याला व्हाईट किंवा सिल्वर कलरचेच दिसत आहेत. नेक्स्ट बघा, forest plant and animal, forest plant and animal, फॉरेस्टमध्ये असलेले प्लांट्स, ओके, फॉरेस्टमध्ये असलेले प्लांट्स आणि फॉरेस्टमध्ये असलेले ॲनिमल याच्यामध्ये दिलेला आहे. आपण बघू शकतो आपल्याला फॉरेस्टमध्ये असलेले प्लांट्स अँड ॲनिमल याच्याविषयीची माहिती हे सांगणे म्हणजे एक हास्यास्पद गोष्ट होईल. ओके, म्हणून आपण याविषयी बोलूच नाही. तुम्हाला सर्व माहिती आहे जंगलामध्ये कोणते प्राणी राहतात, कोणते झाडे राहतात. Okay okay, next grassland. Okay, grassland म्हणजेच झुडूप वगैरे हे ते असं ग्रासलँडमध्ये तेथील हर्ब्स वगैरे. ओके, हे झाले ग्रासलँड्समध्ये. ग्रासलँडमधील प्लांट्स बघा, याच्यामध्ये आपल्याला हे बघा गवत वगैरे आपण ग्रासेस वगैरे बघू शकतो किंवा मग कमी उंचीचे झाडं, ते झाले ग्रासलँड्स. त्याच्यानंतर ग्रासलँड ॲनिमल, ग्रासलँड ॲनिमल याच्यामध्ये टायगर येतो, डिअर येतो, टायगर येतो, डिअर येतो, लॉयन, ओके, अशासारखे प्राणी याच्यामध्ये येतात.
Aerial animal. Aerial animal याच्यामध्ये बघा, एरियल ॲनिमल. एरियल ॲनिमल म्हणजे जे उडणारे. उडणाऱ्यांमध्ये सर्वच आहेत. डोव आहे, pigeon, okay, pigeon, duck, peacock, so on याच्यामध्ये दिलेलं आहेत. ओके, हां, नेक्स्ट रेप्टाईल्स, जी प्राणी सरपटतात. सरपटतात, जे प्राणी सरपटतात म्हणजे रेप्टाईल्स ॲनिमल. रेप्टाईल्स ॲनिमल याच्यामध्ये स्नेक्स वगैरे दिलेले आहेत, स्नेक वगैरे दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला पाल वगैरे, लिझार्ड वगैरे दिलेला आहे, टॉर्टाईज, टोड, फ्रॉग्स वगैरे, ग्रीन लिझार्ड बघा याच्यामध्ये दिलेला आहे. ट्रँगलसुद्धा दिलेला आहे. ट्रँगल बघा इथं, triangle, water dragon lizard, water dragon, green lizard, skink, turtle, viper, snakes. हे विविध प्राणी काय करतात? सरपटतात. Next. So thank you, watch video on YouTube. Okay, आपले आणखीही व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर अवेलेबल आहेत. वर्ग सहावीचे सुद्धा वोकॅबलरी आपण सांगण्यात आलेली आहे. वर्ग आठवीची सुद्धा वोकॅबलरीचे व्हिडिओ इथं अवेलेबल आहेत आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा PDFसुद्धा अवेलेबल आहेत. तर ही जे काही आपण वोकॅबलरी देत आहे, ही फक्त आपण वोकॅबलरी आपल्या बुकमध्ये फक्त सजवण्यासाठी लिहू नका, तर ती आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये समोरही कामात येणार आहे, आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये कामात येणार आहे. त्यासाठी तुम्ही लिहा आणि त्याला पाठांतर करा. सायन्समध्ये diagram, spelling and their प्रोनाऊन्सिएशनमध्ये त्यांचे उच्चार हे मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. काय काय मोस्ट इम्पॉर्टंट आहे? स्पेलिंग, त्याच्यानंतर vocabulary, spelling, vocabulary, spelling, vocabulary आणि स्पेलिंग महत्त्वाचे आहे, वोकॅबलरी महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे हे सर्व काही आहे महत्त्वाचे आहेत. आणि हे जर आपलं जर स्ट्रॉंग असेल तर आपल्याला सायन्समध्ये पूर्ण पैकीच्या पैकी मार्क घ्यायला कोणीही अडवू शकत नाही. Thank you friends, like, share and comments.